हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मसाले भात तयार केलेला आहे, तो आज आपण बघणार आहे. बनवण्याची पद्धत आहे ती अतिशय साधी आणि सोपी आहे. तर आज आपण पावटे भात तयार केलेला आहे, तो आज आपण बघत आहे. त्यासाठी आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरे यांचा आपण पाणी टाकून बारीक मसाला तयार करून घेणार आहे. तांदूळ आपण स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण भात तयार करण्यासाठी कोलम तांदूळ वापरत आहे. भात तयार करण्यासाठी आपण पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि गरम तेलामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेत आहे. गरम तेलामध्ये आपण मोहरी आणि खडे मसाले आहेत तेही आपण भाजून घेतलेले आहेत. दोन तीन मीडियम साईजचे कांदे उभे आपण चिरून घेतलेले आहेत, ते आपण गरम तेलामध्ये घालून परतून भाजून घेणार आहे. कढीपत्ता आणि तेजपत्ता आपण गरम तेलामध्ये घालून परतून भाजून घेत आहे. पाच सात हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, तेही आपण तेलामध्ये घालून परतून घेणार आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरे यांचा मसाला आपण पाणी टाकून बारीक करून घेतलेला आहे. तो मसाला आपण यामध्ये टाकून तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. मसाला आपल्याला तेलामध्ये सतत असे परतून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडीशी हिंग पावडर टाकत आहे. मसाल्याच्या डब्यातील छोट्या एक चमचा आपण यामध्ये हळद पावडर टाकत आहे. एक ते दीड चमचा यामध्ये आपण पुलाव मसाला टाकत आहे आणि हे सर्व मसाले आपण परतून भाजून घेत आहे. यामध्ये आपण एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तोही टाकून परतून घेत आहे. एक चमचा लाल तिखट पावडर आपण टाकून सर्व मसाले परतून घेत आहे. दुसऱ्या बाजूला आपण तव्यावरती पावटे भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेला पावटा यामध्ये घालून सर्व मसाले चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. तांदूळ आपण स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहेत, ते तांदूळ आपण यामध्ये घालून सर्व मसाले चांगले एकत्र परतून मिक्स करून घेत आहे. यामध्ये आपण पाणी घालून भात शिजवून घेणार आहे. गरम केलेले पाणी घातले की भात लवकर शिजतो, पण मी या ठिकाणी आता थंडच पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले आपल्याला चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत.
चवीसाठी यामध्ये आपण मीठ टाकत आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपण सर्व एकत्र करून भात आपण शिजवून घेणार आहे. तर झाकण ठेवून आपण भात मीडियम गॅसवरती शिजवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने पावटा भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये करायचं असेल तर अशा पद्धतीने कुकरमध्ये तयार करून घेऊ शकता. शिजून लवकर तयार होईल. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.